जी बांगले.
आज या टायमाला आज आले जास्त कोणतरी धरून बसले, त्यांनी परत ओढून आणले.
मी ओतूर धोलोड रस्ता या ठिकाणी रहिवासी आहे. मी शेतात काम करत होते. माझ्या मागून बिबट्या आला आणि माझे पती हे शेजारीच होते. बिबट्याने मला बघितले, तेव तेवढ्यात मी सावध झाले आणि झोपून घेतलं पूर्णपणे आणि आरडाओरड केला. माझे पती पळत आले, धावत आले आणि त्यांनी मला वाचवले. नाही तर मी त्या ठिकाणी माझं काय झालं असतं मी सांगू शकत नाही. आम्हाला अशा शेतात काम करावं लागतंय. मला छोटे छोटे मुलं आहेत. तुम्ही बंदोबस्त करा त्या बिबट्याचा.
मी गणेश सुभाष डुमरे, राहणार धोलवड रस्ता. मी इथला स्थानिक शेतकरी आहे. अ, काल संध्याकाळी पाचच्या दरम्यान अ, यांचा मला फोन आला. फोन आल्यानंतर मी स्वतः इथे आलो तर पूर्ण वाढ झालेला बिबट्या, त्याच्या मागे चार ते पाच पिल्लं असं त्याचं हे इथे अ, वास्तव्य आहे. आणि तो इथं पिल्लं असल्यामुळं तो इथून हलत नाही. इथं या शेतकऱ्यांना पाणी भरायला अ, रात्रीची थ्री फेज लाईट असते, त्याच्यामुळे इथे रात्रीचं वगैरे वावरायला लागतं. त्याच्यामुळं त्यांना ती भीती निर्माण झालेली आहे, पाणी भरता येत नाही आहे. आणि तो दिवसा पाच वाजता सहा वाजता बाहेर निघतो, दुपारी बाहेर निघतो.
दुपारी दुपारी सुद्धा.
त्याच्या मागं पिल्लं असल्यामुळे ती- अ, पिंपरीला जशी घटना घडली तसा प्रकार इथं घडायला नको. मी इथं एक स्थानिक अ, शेतकरी असल्यामुळं एक विनंती करतो की इथे पिंजरा लावण्यात यावा.